नमस्कार, मी अनुज्ञा, मी मराठी विशेष मध्ये आपलं स्वागत. पवार मुंडे वाद राज्यातल्या जनतेसाठी तसा नवा नाहीये. 1995च्या निवडणुकांआधी गोपीनाथ मुंडे यांनी शरद पवारांविरोधात आघाडी उघडून राळ उडवून दिली होती. त्यानंतर या दोन्ही नेत्यांनी एकमेकांना अनेकदा खिंडीत गाठलं. पवारांनी मुंडेंच्या समर्थकांना गळाला लावण्याचा प्रयत्न केला तर मुंडेंनीही पवारांना डिवचण्याची एकही संधी सोडली नाही. मग तो विषय बीड जिल्हा बँकेचा असो किंवा मग एमसीएच्या निवडणुकीचा, दोघांमधलं वैर मागच्या पानावरून पुढच्या पानावर सुरूच आहे. आता त्यात आणखी दोन नावं जोडली गेली आहेत, ती त्यांच्या मुली सुप्रिया आणि पंकजा यांची.
गेली 4 दशकं महाराष्ट्राच्या राजकारणाचे दोन ध्रुव बनून राहिलेल्या शरद पवार आणि गोपीनाथ मुंडे यांच्यातला राजकीय संघर्ष सर्वश्रुत आहे. गेली 40 वर्ष उभ्या महाराष्ट्रानं हा राजकीय संघर्ष अनुभवलाय आणि आता या दोन्ही नेत्यांचे राजकीय वारस हा संघर्ष पुढे नेताना पाहायला मिळत आहेत. शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे तर गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या पंकजा मुंडे पालवे या दोघींनी एकमेकांच्या विरोधामध्ये शड्डू ठोकून हा राजकीय संघर्ष यापुढेही असाच चालू असल्याचे संकेत दिले.
गोपीनाथ मुंडे आणि शरद पवार यांच्यातला राजकीय वादाचा दुसरा अंक आता राज्यात प्रकर्षानं पाहायला मिळतोय. गेल्या 6 महिन्यातल्या राजकीय घडामोडींचा आढावा घेतला तर हे स्पष्ट दिसतंय. भाजप युवा मोर्चाच्या अध्यक्षा झाल्यानंतर पंकजा पालवे यांनी बारामती मतदारसंघात काढलेली रॅली असो किंवा मग आता महादेव जानकरांच्या प्रचारात त्यांनी घेतलेली आघाडी असो, पंकजा यांची कट्टर पवार विरोध हीच राजकीय भूमिका दिसून येते. शरद पवार आणि पर्यायानं सुप्रिया सुळे यांना खिंडीत गाठण्यासाठीचे शक्य ते सर्व प्रयत्न पंकजा मुंडे यांनी सुरू केलेत.
हा विषय बारामतीच्या नॉमिनेशन पुरता मर्यादित आहे. जेवढ्या बारामतीमध्ये लक्ष म्हणजे जेवढं बीड जिल्ह्यात लक्ष घातलं जाईल राष्ट्रवादीकडून तेवढंच आम्ही बारामतीत घालणार आहोत, हे मात्र मी या निमित्ताने सांगू शकेन. मी पुण्यात फार काही भाग घेतलेला नाही पुण्याच्या कुठल्याही विषयामध्ये, त्यामुळे मी बारामती आणि बीड एवढं मर्यादित माझं काम आहे.
शरद पवार यांच्याकडूनच राजकारणाचं बाळकडू घेतलेल्या सुप्रिया सुळेही या संघर्षात कुठेही मागे नाहीयेत. पंकजा पालवे यांना चोख प्रत्युत्तर देण्यासाठी सुप्रिया सुळेंनी थेट गोपीनाथ मुंडे यांच्या मतदारसंघात लक्ष घालायला सुरुवात केली आहे. मुंडेंच्या विरोधात जोरदार प्रचाराची आघाडीही त्यांनी उघडली आहे. सुप्रिया सुळे यांनी बीड आणि केजमध्ये मेळावे घेऊन मुंडेंना त्यांच्याच बालेकिल्ल्यात जोरदार आव्हान दिले. गोपीनाथ मुंडे यांच्यावर राज्याची जबाबदारी असल्यानं त्यांच्या प्रचाराची धुरा पंकजा यांच्यावरच आहे. त्यामुळे इथेही सामना सुप्रिया विरुद्ध पंकजा असाच रंगतोय.
नम्र विनंती करायला, तुम्ही सगळे त्यांना मदत करता, पाठीमागे उभे राहता. एकदा बातमी फिरवून बघा हो, मी सांगते, तुमचे सगळे प्रश्न सोडवले नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता उभा राहणार. एकदाच प्रयोग करून बघा, बाकी मी मागणार नाही. जर आमच्याकडून कामं नाही झाली ना तर परत सुप्रिया सुळे ना राष्ट्रवादी काँग्रेस तुमच्याकडे कधी मतं मागायला येणार नाही. एकदा बातमी फिरवून बघा, एवढी नम्र विनंती मी करायला आले.
पवार आणि मुंडे यांच्या पुढच्या पिढीनं जसा त्यांचा राजकीय संघर्षाचा वारसा आत्मसात केला, तसाच त्यांच्या विधायक राजकीय भूमिकाही ते पुढे नेणार का आणि तसं करून महाराष्ट्राच्या राजकारणात मोहर उमटवणार का, हे पाहणंच महत्वाचं ठरणार आहे. वैभव सोनावणे, मी मराठी न्यूज, पुणे.
आपल्याबरोबर याच विषयावर चर्चा करण्यासाठी राजकीय विश्लेषक कुमार सप्तर्षी आहेत पुण्यावरनं. सर, स्वागत आहे तुमचं मी मराठीमध्ये. सर, पंकजा पालवे आणि सुप्रिया सुळे यांनी एकमेकींच्या विरोधात शड्डू ठोकलेला आहे. हे राजकीय हाडवैर आहे का आणि या दोघींमध्ये हे हाडवैर पुढे नेण्याची क्षमता आहे का असं वाटतं?
मला नाही वाटत त्या मुलींचं काही चूक आहे. याचं हे आत्ता जे वैर सुरू झाले, खरे हे शरद पवारांनी निवडून आणलेले मुंडे हे मी सांगितलं, पण आता त्यांचं वैर कोणाशी आहे? ते अजित पवारांशी, ते शरद पवारांशी नाही. तर तो असा भाग आहे, ह्या मुलींची भांडणं ही काही खरी नाही, हे प्रतिबिंब आहे आपापल्या वडिलांचं. ह्या मुली अजूनही खूप पितृनिष्ठ आहेत, त्यांचं स्वतंत्र बुद्धी अजून दिसत नाही कुठे. जे पिता बोलतात किंवा पित्यासाठी त्या बोलतात, असं आहे चित्र.
निश्चित. तुम्ही आमच्यावर कायम राहा. आपल्याबरोबर नवाब मलिक सुद्धा आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते. सर, स्वागत आहे तुमचंही मी मराठी विशेषमध्ये. पंकजा पालवे आणि सुप्रिया सुळे यांनी एकमेकींच्या विरोधात शड्डू ठोकलेला दिसतोय. हे राजकीय हाडवैर आहे?
या राज्यामध्ये पवार साहेबांचे कोणीही व्यक्तिगत शत्रू नाही. आमचा लढा व्यक्तीशी नाही, आमचा लढा विचारांशी आहे. गोपीनाथ मुंडे असतील, त्यांची विचारधारा वेगळी आहे, त्या विचारधारेशी आमची भांडणं आहे. आम्ही व्यक्तिगत भांडणं कोणाशी करत नाही. जर कोणी हे सांगत असेल की एका जनरेशन पासून दुसऱ्या जनरेशन पर्यंत ही भांडणं सुरू झालेली आहे, त्यांचं म्हणणं योग्य नाही. वैचारिक लढा आमच्या कधीही कुठेही राहील, पण व्यक्तिगत लढा आम्ही कधी देणार नाही.
निश्चित नवाब मलिक साहेब, आपण या दोघींमध्ये पंकजा आणि सुप्रिया या दोघांमध्ये जे चित्र दिसतं त्याच्यावरनं तरी असंच वाटतंय हे आपला गेल्या जो पिढीतला वारसा आहे ते वाद जो आहे तोच पुढे नेत आहेत. आपण याच्यावर चर्चा करणार आहोत. कुमार सप्तर्षी सुद्धा आपल्याबरोबर आहेत. मात्र इथे एक छोटासा ब्रेक घेऊन पुन्हा परतते. पाहत रहा मी मराठी विशेष.